नमस्कार मित्रांनो, आज मी एक नवीन रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ आहे जी सुकवलेली मासे सुकट असते, त्या मासे सुकटमध्ये हिरवी कांद्याची पात टाकून जी मस्तपैकी चटणी म्हणजे ग्रेव्ही बनवली जाणार आहे. आणि ही रेसिपी माझी पत्नी शलाका रमेश जाधव ही बनवून दाखवणार आहे. चला पाहूया ही रेसिपी कशी बनवली जाते. ही जी मासे सुकट आहे, या मासे सुकटची चटणी आपल्याला करायची आहे आणि ती करण्यापूर्वी ही मासे सुकट पहिली थोडीशी भाजून घ्यायची, कारण तिच्यामधला हिवसपणा जो असतो तो निघून जातो त्याच्यामुळं.
पण डोकं पण काढावं लागतं.
आणि ही पहिले साफ करून घ्यायची, याची डोकी वगैरे जे असतात ना ते व्यवस्थित साफ करून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इतर साहित्य मसाला वगैरे टाकून ती छान अशी चटणी बनवायची. आणि ही चटणी आमच्या मॅडम खूप चांगल्या पद्धतीने बनवतात. आता या कढईमध्ये तेल आपण ओतून घ्यायचं आहे. साधारण किती चमचे?
2 चमचे.
कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे.
अजून कांदा एक चिरून घ्यायचा आहे. तर हा एक मी कांदा घेतलाय, तो चिरून घेणार आणि तेलात टाकणार दोन्ही पण. एक कांदा घेतलाय पूर्ण आणि कांदीच्या पातीच्या पुढचे कांदे ते घेतले.
आता ही मासे सुकट भाजून घेतलेली आहे आणि कांद्याची पातही चिरून घेतलेली आहे,
आता मी हा कांदा तेलात टाकणार. कांदा लाल झाल्यावर टोमॅटो कापून टाकायचा. तो टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत कांदा शिजवायचा. थोडा लवकर मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. झाकण ठेवून चांगला मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे टोमॅटो. थोडासा हिंग टाकते, थोडी हळद, छोटा 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, मालवणी मसाला 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा. हा मसाला सगळा व्यवस्थित परतायचा आहे. नंतर याच्यामध्ये कांद्याची पात टाकायची, ती चांगली याच्यामध्ये परतायची. कांद्यात मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायची. आता ही मासे सुकट स्वच्छ धुवून आता ही मी मासे सुकट याच्यामध्ये टाकले आणि चांगले परतायचं. सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित एकजीव. आता याचा एक छान वास येतोय. व्यवस्थित एकजीव झाल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि ती शिजवून घ्यायची मंद आचेवर 10 मिनिटं. आता हे बघा, थोडंसं पाणी टाकते मी.
आता मी अगोदरच मीठ थोडं टाकलं असल्यामुळे थोडंसंच मीठ टाकते आणि झाकण ठेवून आता ते शिजवायचं आहे.
तिला शिजवायचे आहे आणि अशा प्रकारे मासे सुकटची चटणी म्हणजे ग्रेव्ही तयार झालेली आहे.
सर्व करायचं.
ही चटणी आपण कोणत्याही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, विशेष करून तांदळाच्या भाकरीबरोबरही छान लागते व नाश्ताही छान होतो. तर मित्रांनो, हा रेसिपीचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा व या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.